नमस्कार, बारामतीमधून सुप्रिया सुळे आघाडीवर. नमस्कार, बारामतीमधून सुप्रिया सुळे आघाडीवर. नणंद भावजई यांच्या काटेकी टक्करमध्ये सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी शरद पवार गट यांना 29,294 मते मिळाली आहेत, तर सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादी अजित पवार गट 21,755 मते मिळाली आहेत. यामध्ये सुप्रिया सुळे या 8,539 मतांनी आघाडीवर आहेत. बारामतीमध्ये सध्या तरी शरदचंद्र पवार यांचाच वर चष्मा राहिलेला दिसत आहे. सुप्रिया सुळे या सध्या निवडणूक आयोगाच्या अधिकृत माहितीनुसार 8,539 मतांनी आघाडीवर आहेत. सुप्रिया सुळे या सध्या निवडणूक आयोगाच्या अधिकृत माहितीनुसार 8,539 मतांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून आघाडीवर आहेत, तर सुनेत्रा पवार या 8,539 मतांनी पिछाडीवर आहेत. बारामतीमध्ये सध्या अजित पवार यांचा दबदबा कमी दिसून येत आहे.